पोलादपूर तालुक्यामध्ये गेले दोन दिवस अतिवृष्टी व ढगफुटीसारखा पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे सावित्री नदीने रौद्ररूप धारण केले आहे. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील प्रशासन अलर्ट झाले आहेत. स्वतः तहसीलदार कपिल घोरपडे अतिवृष्टीमुळे प्रत्येक गावामध्ये भेटी देऊन परिस्थितीचा आढावा घेत आहेत. त्यांचे समवेत पोलादपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद रावडे हे सुद्धा आहेत. कुडपण खोऱ्यातून येणारी चोळई नदीने सुद्धा नदीची पातळी ओलांडली आहे. या नदीमध्ये आदिवासी बांधवांनी मासे पकडण्यासाठी धरलेले माशांची बांधणे वाहून गेले आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवाचे अतोनात नुकसान झाले आहे. गेले दोन दिवस दिवसरात्र पडणाऱ्या पावसामुळे ग्रामीण आणि डोंगरदऱ्यांमध्ये राहणारे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र कोणीही नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही, अशा सूचना तालुका आणि जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. तसेच काही ठिकाणी दरड किंवा काही नुकसान झाल्यास नागरिकांनी ताबडतोब जिल्हा प्रशासनाकडे किंवा तालुका प्रशासनाकडे संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात येत आहे. तसेच कोणीही कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नये आणि लोकांना पावसामुळे भीती निर्माण होईल अशी अफवा पसरवू नये, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur.
नमस्कार, मी कपिल Ghorpade, तहसीलदार पोलादपूर. हवामान विभागाने दिलेल्या अतिवृष्टीच्या रेड अलर्टच्या अनुषंगाने तालुका प्रशासन सुसज्ज आहे. तथापि सर्व जनतेला मी या माध्यमातून आवाहन करत आहे की आपल्या तालुक्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी गावं आहेत. अठ्ठ्याऐंशी गावामध्ये सावित्री, चोळई, ढवळी आणि कामती या नद्या वाहतात. अतिवृष्टी काळामध्ये या नद्यांना नद्यांचं पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे या नद्यांच्या काठच्या गावांना आपण सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तेथील लोकांना सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आपले महसूल कर्मचारी तसेच इतर विभागाचे जे कर्मचारी आपल्याकडे पालक अधिकारी म्हणून आहेत, संपर्क अधिकारी म्हणून आहेत, ते सर्व प्रयत्न करीत आहेत. या अनुषंगाने मी आवाहन करू इच्छितो की कालचा म्हणजे दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजीचा पाऊस जो आहे तो एकशे सात मिलीमीटर नोंदवलेला गेलेला आहे. तालुक्यातला एकूण पाऊस आज रोजी तीन हजार ऐंशी मिलीमीटर एवढा नोंदवण्यात गेलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता पोलादपूर तालुक्यामधील अठ्ठ्याऐंशी गावापैकी एकूण बावन्न गावे ही दरडप्रवण आहे. सदर बावन्न दरडप्रवण गावामध्ये आपण आपल्या महसूल कर्मचारी तसेच इतर सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत सूचना देऊन जनतेला सुरक्षित स्थळी, ही सुरक्षित स्थळं, मंदिरं अथवा शाळा या ठिकाणी आहेत, या ठिकाणी विस्थापित करण्याची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे. सर्व जनतेने यामध्ये सहकार्य करावं. तसेच आपल्या तालुक्यातील सात गावे ही पूरग्रस्त आहेत. प्रामुख्याने सावित्री नदीच्या काठाशी असलेल्या गावामध्ये पुराचा धोका जास्त संभवतो. आज मितीस पुराची पातळी ही कमी असली तरी संभाव्य धोका पाहता सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी सुरक्षित स्थळी आसरा घ्यावयाचा आहे. धन्यवाद.